वायफाय जोडलं का तुमचं ह्याला, म्हणजे अशी चांगली रेंज येईल.
हे जोडा, वायफाय हॉटस्पॉट चालू करायला लागेल ना.
हॉटस्पॉट चालू करा.
कई गाड़ियां जो है यहाँ पर आप देखिए, कई गाड़ियां जो है यहाँ पर आप देखिए, सात सात टन पेरू ये जो लोग हैं अपने साथ लेकर आए हैं.
आलो तर आपण बी टी व्हीवर आता. आलो का? काय नाव आहे तुमचं ह्याचं? हॉटस्पॉटचं नाव काय तुमचं?
येत असेल P one.
P one.
हा हा.
ठेवा म्हणा, इथं आम्ही कवर राहत आहेत, चार महिने राहत आहेत, पण खायला आम्हाला कमी नाही. नको करू सोय म्हणा कशाचीच, बाथरूम नको आणि तुझं काहीच नको, आंघोळा नको.
हा.
बाबा तुमचं काय म्हणणं आहे बोला.
आम्ही गोळ्या खाऊन आंघोळीला राहू, पण इथंच राहू.
पाणी आलंय ना भरपूर आता.
कुठं पाणी? पाणीच नाही.
नाही नाही, आपलं तुम्ही आणलं.
आंघोळीचा आंघोळीचा म्हणतो, आंघोळीचा
आम्ही आणलेलं बॉक्स आणले होते, इथं बी भरपूर दिसतंय आता आम्हाला.
हा, आंघोळीला आंघोळीला.
आंघोळीचा पाण्याचा विषय चालला. आपल्याला प्यायला
हा,
हा,
पाणी आणलं आता सगळ्या लोकांनी, पण आंघोळीला पाणी नाही, इथं सोय नाही केली.
बाथरूम मध्ये पाणी नाही.
कशाचं पाणी बाथरूम मध्ये? भाव संडासला जायला जागा नाही तिथं, संडास नाही तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता बिसल्या बाथरूमला पाणी नाही कुठल्या, लय भानगडी तिथं.
आम्ही पाठव देऊन आलो गाव वायजळा.
बर बाबा. हा,
पाचशे किलोची धपाटी करून आणली चविष्ट खायला.
बरोबर आहे.
त्याच्या संग लोणचं आणलंय.
हा,
काय नाही, आमचं काहीच म्हणणं नाही, फक्त आम्हाला आरक्षण मिळावा आणि आमचं आम्ही सुखी गावाकडे जावा. आम्हाला काहीच दुसरं नको.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा,
तुम्ही जे धपाट्याची मेहनत करून आणलेली, कधीपासून करत होता धपाटे?
चार वाजल्यापासून.
हे घरी बनले, घरी बनले ही चार वाजल्यापासून ह्याला होती जवळजवळ शंभर बाई करायला.
काल?
हा, का पाच वाजता बनवले आणि इकडे आलो, एक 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 वाळू घातलं होतं.
हा,
आता इटलेलं नाही काय नाही, चविष्ट माणसाने खाल्ले जवळजवळ दोनशे किलो.
सविष्ट एक चविष्ट एक. हा, बोला आता.
आमचं काही म्हणणं नाही, आमचं आम्हाला आरक्षण देणे. तरी बी फडणवीस साहेबांनी अन्न बंद केलं असेल, पाणी बंद केलं असेल, तर आमच्या जरांगे पाटलाचं त्यांना मागच सांगितलंय पहिल्या सभेत, सरकार मला रुद्र अवतार धारण करायला लावू नका म्हणून.
हो, बरोबर.
आता पाटलाचा आमचा रुद्र अवतार धारण झालेला आहे. त्यांच्यात एवढी ताकद आहे की त्यांनी या मुंबईमध्ये अन्नपूर्णा असा पूर चाललेला आहे. कितीही अन्न आहे कमी पडून आम्ही देणार नाही. शेवटी गंगा सुद्धा वळून आणण्याची ताकद आमच्या पाटलाच्यात आहे, त्यांच्या सगळ्या सोंगड्याच्या आहे, मावळ्यांच्यात आहे.
मराठीमध्ये
फडणवीस साहेबाला म्हणून अशा धमक्या टाकणं किंवा इतर काहीतरी भूलथापाला बळी पाडून आम्हाला माघारी लावणं हे आता कदापि घडणार नाही.
लावू नका म्हणावं.
कारण का कधी बातमी ऐकली की काय म्हणताय, हाय विचारात आहे, विचारात आहे, पण का सकारात्मक कवर ऐकायचं, नकारात्मक म्हणलं नकारात्मक तर कधीच विषय नाही. मग कुठपर्यंत सकारात्मक ऐकून हे आता आम्ही घेण्यास तयार नाहीत. आता जर आम्हाला जर करायचं तर आम्हाला सकारात्मक करूनच जायचंय, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडता कामा नये. एकही व्यक्ती महाराष्ट्रातून आलेला कुणीही जाऊ शकणार नाही.
हम्म.
आणि लवकरात लवकर आमच्या पाटलाची तब्येत हलवायच्या अगोदर किंवा त्यांना त्रास व्हायच्या अगोदर आमचं आम्हाला आरक्षण द्या.
हो.
पाटलांनी ज्या मागण्या तुमच्या समोर मान्य केल्या मांडलेल्या आहेत त्या आमच्या आम्हाला मान्य करून द्यावं, नसता आम्ही मुंबईतून जाऊ शकत नाही. ही आमची तुम्हाला पुनश्च एकदा सरकार मायबापांना आमच्या जनतेची तर्फे आम्ही हात जोडून विनंती करतो की जेणेकरून उद्या रुद्र अवतार आणि धारण होण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना माहिती, राजा रावणाला माहिती, रुद्र अवतार ज्यावेळेस धारण झाला त्यावेळेस लंका जळाली. त्यांना शास्त्र माहिती, तुम्ही आता ह्या विषयावर जाण्याचा प्रयत्न करू नका, अशी त्यांना कळकळीची आमची नम्र विनंती आहे.
नम्र
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बाबा. खूप छान तुम्ही सेवा केली सगळ्या बांधवांची.
एक मराठा, जय जिजाऊ.
हा, मग काय ते? ते काय लगेच खायला चालू करायचं त्याला.
बघा, या ठिकाणी केळी वाटप होत आहे.
कोणी घ्यायचं नाही, काय करणार?
समोर बघा, आपल्याला पाण्याच्या बॉटलचा ढिगारा दिसतोय. बॉक्सचे बॉक्स, गाड्याची गाड्या या ठिकाणी रिकाम्या होत आहेत. तेवढंच अन्न, तेवढंच पाणी हे फक्त आरक्षणकर्त्या मराठा बांधवांसाठीच नाही, तर मुंबईमध्ये रस्त्यावर जो कोणी मुंबईकर दिसेल त्या प्रत्येक मुंबईकरांना तेवढ्याच आग्रहाने जेवण दिलं जातंय, पाणी दिलं जातंय.
काय करावं?
केळं घ्या मारू, केळं घ्या, केळं, केळं. केळं घ्या, केळं.
नागपुरे कानातून जाता.
आमचं तिसरंच.
बघा, गाडीवरच कपडे वाळतेत, गाडीमध्येच मुक्काम.
त्याच्यामुळे ते लय चिघूळ झाले.
बघा हे चपात्या, भाकरी, चिवड्याचे बॉक्स.
घ्या लोणचं घ्या, चटणी घ्या, ठेचा घ्या. हा का आम्हाला आणून दिलं माणूस खाल्ला. घ्या चपाती, ठेचा सगळं आहे पाटील. चपाती आहे, ठेचा आहे, लोणचं आहे.
छान, मस्त.
घ्या चपाती, लोणचं, ठेचा. जेवा जेवा या.
एका दोन दिवसांनी तरी.